आज एक वास्तव आपण चर्चेला घेतोय ते म्हणजे काय? भरत भेट. आणि ही भरत भेट कोणाची आहे तर काका पुतण्यांची. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल आता जगाला माहिती आहे, ते कसे आहेत, त्यांची नीतिमत्ता काय आहे, ते रणनीती आखतात की ते एखाद्याच्या विरोधात षडयंत्र आखतात, याबद्दल आता <clears throat> पुऱ्या दुनियेला माहिती आहे. त्यांची नीतिमत्ता काय आहे तर षडयंत्र रचण्याची. आता अशा शरद पवारांच्या भेटीला अजितदादा पवार गेले आणि त्यांनी एक राजकारण शिजवलं अशी चर्चा सुरू झाली. आता शरदचंद्रजी पवार आता कोणती गुगली टाकतील, आता कोणता राजकारण खेळतील आणि कोणाला संपवतील असे प्रश्न समोर यायला लागले. आता त्याच्यावरती बऱ्याचशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्या चर्चेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट समोर येते ती म्हणजे काय तर एकनाथ शिंदे यांना संपवणार आहेत ते. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण रोज नवीन नवीन वास्तवाचा उलगडा करतोय. आज एक वास्तव आपण चर्चेला घेतोय ते म्हणजे काय? भरत भेट. आणि ही भरत भेट कोणाची आहे तर काका पुतण्यांची. ह्याच्यावरती आता चर्चा चालू आहे. नुकतेच अजितदादा पवार हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते. शरद पवार आता दिल्लीवासी आहेत, खासदार आहेत ना ते, तर ते त्याच्या चुलत्यांना भेटायला दिल्लीला गेले होते, त्यांच्या घरी गेले होते आणि सहकुटुंब सहपरिवार गेले होते. याच्यावरती आता चर्चेला उधाण आलं आहे. नक्की आता काका पुतणे मिळून काय राजकारण शिजवत आहेत याच्यावरती चर्चेला उधाण आलेलं आहे. मित्रांनो, आपण त्या दोघांच्या परिवेक्षामध्ये चर्चा करूया. म्हणजे स्व दोघांचे स्वभाव गुणधर्म, स्वगा दोघांचे व्यक्तिमत्व ह्या गोष्टी समोर ठेवून आपण याच्यावरती चर्चा करू. म्हणजे आपल्याला त्याच्यामागलं तथ्य कळून येईल, नक्की काय घडलं असेल, अंतर्गत चर्चा काय झाली असेल, काय असं गुपित असेल, ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल आता जगाला माहिती आहे, ते कसे आहेत, त्यांची नीतिमत्ता काय आहे, ते रणनीती आखतात की ते एखाद्याच्या विरोधात षडयंत्र आखतात, याबद्दल आता <clears throat> पुऱ्या दुनियेला माहिती आहे. त्यांची नीतिमत्ता काय आहे तर षडयंत्र रचण्याची. आणि ती नीतिमत्ता कुठली तर शकुनी नीती, हे सर्वश्रुत आहे.
ते एक भस्मासुरासारखे आहेत. जसं भस्मासुराला शंकराकडून वरदान मिळालं होतं की तू कोणाच्या डोक्यावर हात ठेवशील, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल, त्याला तू भस्म करू शकतोस, असं त्याला वरदान मिळालं होतं. तसंच वरदान शरदचंद्रजी पवार यांना मिळालेलं आहे. ते ज्यांच्यावरती हात ठेवतील, ज्याच्या खाते खांद्यावरती हात ठेवतील, ज्यांचा हात पकडतील तो भस्मसात होतो. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि अशीच परिस्थिती त्यांनी इथं बऱ्याच जणांवरती आणलेली आहे. बऱ्याच जणांना त्यांनी त्यांचं राजकारण, त्यांचं अस्तित्व त्यांनी काय केलं आहे, भस्मसात केलेलं आहे. किंवा त्यांना बर्मुडा ट्रँगल असाही उल्लेख केला जातो. बर्मुडा ट्रँगल, ज्या ब्र बर्मुडा ट्रँगलमध्ये त्या त्रिकोणामध्ये एखादी व्यक्ती जाते किंवा एखादा जहाज जातो, एखादा विमान जातो, म्हणजे कुठलीही वस्तू त्या ट्रँगलच्या अंतर्गत गेली तर ती दिशेनाशी होते, गायब होते. म्हणजे शरदचंद्रजी पवार हे सुद्धा एक बर्मुरा बर्मुडा ट्रँगल आहे, तो एक त्रिकोण आहे. मित्रांनो, आता अशा शरद पवारांच्या भेटीला अजितदादा पवार गेले आणि त्यांनी एक राजकारण शिजवलं, अशी चर्चा सुरू झाली. आता शरदचंद्रजी पवार आता कोणती गुगली टाकतील, आता कोणता राजकारण खेळतील आणि कोणाला संपवतील, असे प्रश्न समोर यायला लागले. आता त्याच्यावरती बऱ्याचशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्या चर्चेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट समोर येते, ती म्हणजे काय, तर एकनाथ शिंदे यांना संपवणार आहेत ते. एकनाथ शिंदे यांना संपवणार म्हणजे आता शिवसेना जी आहे अस्तित्वात, त्या शिवसेनेला संपवण्यासाठी आता काका पुतणे एकत्र आले आहेत, असं काहीतरी ते षडयंत्र रचतायत असं आता म्हटलं जाते. कारण त्यांनी उद्धव ठाकरे यांचं राजकारण संपवलेलं आहे, त्यांचं राजकीय भवितव्य संपुष्टात आणलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांनी त्यांचं राजकारण, त्यांचं राजकीय भवितव्य संपवलेलं आहे. आता शिवसेनेला संपवायचं आहे, शिवसेना संपलेली नाही आहे. उद्धव ठाकरे संपलेत पण शिवसेना संपलेली नाही. मग शिवसेनेला संपवायचं असेल तर एकनाथ शिंदे यांना संपवायला हवं. आणि त्यानुसारच त्यांनी ह्या ज्या काय निवडणुकीचा निकाल लागला त्यापासून त्यांनी ही सुरुवात केलेली आहे. आणि त्याचमुळे तुम्हाला एकनाथ शिंदे यांचं बिहेवियर बघायला मिळालं.
कारण एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची कुठेतरी छुपी दोस्ती झाली होती अशी चर्चा चालू आहे. एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची कुठेतरी छोटी छुपी दोस्ती झाली होती आणि त्या दोस्तीच्या आधारावरती एकनाथ शिंदे काय करावं, उचलकूद करत होते, कोलांट्या उड्या मारत होते आणि त्यामुळे हे जे काय सरकार स्थापन करायचा होता त्याला वेळ गेला. मुख्यमंत्री कोण होणार याच्यावरती वेळ घेतला घेतला त्याला कारण शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची छुपी दोस्ती होत होती. मित्रांनो, या अगोदर एकनाथ शिंदेनी असं का वागलेत, असं का केलं, याच्यामागे काय कारण आहे, याच्यावरती मी चर्चा केलेली आहे, इत्थंभूत चर्चा केलेली आहे. आता परत त्याच्यावरती मला चर्चा नाही करायची आहे. पण जे काय विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, बरेचसे यूट्यूबर आहेत किंवा जे बातमी हे आपले वृत्तवाहिनी संस्था आहेत, त्या संस्थेचे का पत्रकार असो, संपादक असो, अशा बऱ्याच जणांकडून ह्या गोष्टी ऐकायला मिळत आहेत की एकनाथ शिंदेंना संपवण्यासाठी शरदचंद्रजी पवार यांनी एकनाथ शिंदेंच्या डोक्यावर हात ठेवला होता, दोस्तीचा हात पुढे केला होता आणि त्यानुसारच एकनाथ शिंदे कोलांट्या उड्या मारत होते सरकार स्थापन करण्याच्या दरम्यान. पण ते आता जमलं नाही, ते सरकारमध्ये सामील झालेत. आता दुसरा डाव आखला पाहिजे, दुसरा डाव घातला पाहिजे. तर दुसरा डाव त्याने कुठला आखला आता, तो म्हणजे त्यांचे पुतणे अजितदादा पवार यांच्याशी त्याचा हात मळ मिळवणी करणार आहे. मित्रांनो, अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मी जे काय दोघांची व्यक्तिमत्व समजतोय व्यक्तिशः, ते तुमच्यासमोर मांडतोय मी. शरदचंद्रजी पवार यांचं व्यक्तिमत्व कसं आहे हे जगाने आता ओळखलेलं आहे, पण अजितदादा पवार यांचं व्यक्तिमत्व अजूनही तशा पाहिजे त्या प्रमाणात पुढे आलेलं नाही आहे, ते निदर्शनात आलेलं नाही आहे. त्यामुळे कुठेतरी संभ्रम आहे. पण माझ्या मते मी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बोलतोय, ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मी शरदचंद्रजी पवार यांनाही जोखलेलं आहे. त्यामुळे मी शरदचंद्रजी पवार यांना शकुनी नीती, शकुनी मामा म्हणूनच त्यांचा मी उल्लेख केलेला आहे. पण ह्या बाजूला जर अजितदादा पवार यांचा विचार केला आणि त्यांची जर कुंडली बघितली तर त्यानुसार त्यांची विचारधारा खूप वेगळी आहे.
एकतर ते कुंभ राशीचे आहेत आणि कुंभ राशीची व्यक्ती आहे, तो जातक आहे, तो स्थितप्रज्ञ असतो, स्थितप्रज्ञ असतो, तो तो खोल विचार करतो आणि त्याच्या आयुष्यात ज्या काय उलथापालथी घडतात त्याचा तो सारासार विचार करतो. मित्रांनो लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. कुंभ राशीची जो जातक आहे, जी व्यक्ती आहे, तो शंभर वेळा विचार करतो निर्णय घेताना आणि आयुष्यात आलेल्या ज्या काय त्याच्या घटना आहेत, उलथापालथ आहेत, जे काय प्रसंग आहेत त्याचा तो एनालिसिस करतो आणि त्यानुसारच तो निर्णय घेतो, सावधगिरीने निर्णय घेतो, विचारपूर्वक निर्णय घेतो. आणि ज्यावेळी त्याच्याबरोबर कोण दगा करतो, दगाफटका करतो, अशा व्यक्तीशी तो कधीही संबंध ठेवत नाही. जर ते संबंध असलेच ते संबंध तात्पुरते असतील, देखाव्यापुरते असतात. मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याच प्रकारे आज जो दिल्लीला जाऊन हे त्या क्षणी ज्यावेळी ते अजितदादा पवार दिल्लीला गेले होते, शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायला, त्यांचे हाल अहवाल पुसायला, विचारायला, त्यावेळी ते फक्त जाऊन आले असणार. माझं मत तसं आहे, माझा निष्कर्ष तसा आहे. अजितदादा पवार यांना व्यक्तिशः मी सॉरी व्यक्ती त्यांचं व्यक्तीचं जे स्वरूप आहे, व्यक्तीची एखाद्या व्यक्तीची जी विचारधारा आहे त्यानुसार मी त्यांचा एनालिसिस करतो आहे, त्यांना पडताळतो आहे आणि मी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा पडताळणी करतो आहे, त्यांच्या कुंडलीनुसार सुद्धा. त्यानुसार अजितदादा पवार हे त्यांना भेटले असणार, त्यांची चर्चाही झाली असेल, राजकारणावरही चर्चा झाली असेल, पण अजितदादा पवार असा कोणताही निर्णय घेणार नाहीत ज्याच्यातून शरदचंद्रजी पवार याचा त्याच्यात हस्तक्षेप असेल. मित्रांनो लक्षात घ्या, असा कोणताही निर्णय अजितदादा पवार घेणार नाहीत ज्याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांचा हस्तक्षेप असेल. सुंठी वासून खोकला गेलाय मित्रांनो, अजितदादा पवार यांचा सुंठी वासून खोकला गेलेला आहे. त्यांना असं काय जास्त करावं लागलं नाही, उलटा प काय म्हणतात त्याला, अशी काय रणनीती आखावी लागली नाही, अगदी सहजगत्या त्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि या सहजगत्या जर गोष्ट झालेली आहे, त्यांच्या पुढ्यात ती गोष्ट पडलेली आहे, ती त्यांना मिळालेली आहे, तर ते सहजासहजी त्याला घालवू इच्छिणार नाहीत, हातातून ती घालवू इच्छिणार नाही. आणि अशा व्यक्तीच्या नादी लागून की जी व्यक्ती कोणाचीही होऊ शकली नाही, ती कोणाचीही होऊ शकली नाही, अशा व्यक्तीच्या नादी लागून शर आपले अजितदादा पवार असा कोणताही निर्णय घेणार नाही, एवढा मी ठाम बोलतोय मित्रांनो, लक्षात घ्या.
फक्त एक लक्षात गोष्ट घेण्याची गरजेचं आहे, कारण अजितदादा पवार यांचं एक राजकारण आहे, एकनाथ शिंदे यांचं एक राजकारण आहे, देवेंद्र फडणवीस यांचं एक राजकारण आहे. प्रत्येकाची आपापली राजकारण आहे, आपापली एक रणनीती आहे मित्रांनो. तर त्या त्यानुसार ते ते निर्णय घेणार, तसं वागणार, तसं ते वक्तव्य करणार. शरदचंद्रजी पवार यांचं एक वेगळं राजकारण आहे, ते धूर्त राजकारण आहे, ते षडयंत्रिक राजकारण आहे, ते त्याप्रमाणेच वागणार. त्यांची नीतिमत्ताच ती आहे, त्यांच्या अंगामध्ये ती सगळं भिनलेलं आहे. त्यामुळे आपण त्यांच्याकडून अपेक्षा करू शकत नाही की ते सकारात्मक राजकारण करतील, कोणाच्या तरी भल्याचं राजकारण करतील, कोणाच्या तरी उद्धाराचं राजकारण करतील, असं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करूच शकत नाही. पण अजितदादा पवार म्हणा, एकनाथ शिंदे म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस म्हणा, या तिघांचं जे राजकारण आहे ते सकारात्मक आहे. भले ते आपलं राजकीय भवितव्य उंचवण्यासाठी एकमेकांना कोपरखळ्या मारतील, एकमेकांना कोपरखळ्या मारतील, पण एकमेकांचे पाय खेचणार नाहीत, एवढं नक्की आहे. कारण ते जाणून आहेत, ओळखून आहेत, समजून आहेत कोणाची किती ताकद आहे, कोणाची किती क्षमता आहे. त्यामुळे ते कोपरखळ्या मारतील, एकमेकांना चिमट्या काढतील, पण एकमेकांचे पाय खेचणार नाहीत. का तिघांना एकमेकांना तिघांना एकमेकाची आवश्यकता आहे आजच्या काळीत तरी, वर्तमान काळीसुद्धा, या वर्तमान परिस्थितीनुसार सुद्धा. मित्रांनो लक्षात आलं का? त्यामुळे ज्या काय वावड्या निघत आहेत अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये भरत भेट झाली, गुप्त बैठक झाली, राजकारणावरती चर्चा झाली, त्यानंतर आता शरदचंद्रजी पवार आता कोणता डाव टाकणार आहेत, कोणत्या सोंगट्या टाकणार आहेत, जितम झितम झितम खडखड खड खड खड. म्हणजे जसं तुम्ही महाभारतांमध्ये बघितलं असेल त्या सिरियलमध्ये तो शकुनी मामा त्या सोंगट्या अशा हातावर फिरवतो आणि त्या प पटावरती टाकतो आणि काय शेवटी म्हणतो, जितम जितम जितम. कारण तो आपल्या सोयीनुसार त्या सोंगट्या टाकत असतो, आपल्या षडयंत्रानुसार त्या सोंगट्या टाकत असतो. तसेच शरदचंद्रजी पवार यांनी आजपर्यंत त्या सोंगट्या टाकल्या आणि त्या आता ओळखल्या आहेत. अधर्माला एक मर्यादा असते मित्रांनो, अधर्माला एक मर्यादा असते, नकारात्मकतेला एक मर्यादा असते आणि ती मर्यादा संपलेली आहे. त्यांनी किती छाती फुगवली, बेडकाने किती छाती फुगवली म्हणून तो बैलासारखी छाती फुगवू शकत नाही.
मित्रांनो, लक्षात आलं का? किती कोणी म्हणालं की अजय शरदचंद्रजी पवार चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा झाला तरीसुद्धा त्याच्यात अजून ती कुवत आहे, क्षमता आहे, उमेद आहे, ती ताकद आहे. नाही मित्रांनो, हे सगळं आता पाण्यावरचे बुडबुडे झालेले आहेत. तसं जर असतं तर आज तुम्हाला या महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळी दशा आणि दिशा दिसली असती, वेगळी परिस्थिती दिसली असती. पण ते आता लयास गेलेलं आहे, संपुष्टात आलेलं आहे. ते फक्त आता काय म्हणतात ना, मध्येच कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्यासाठी हा एकमेव पर्याय राहिलेला आहे, अजितदादाशी हात मिळवणी करणं. अन्यथा त्यांची नामुष्की त्यांना ओढवावी लागेल, अन्यथा त्यांना नामुष्की ओढवावी लागेल. त्यांच्यासोबत असलेले जे का आता दहा आमदार आहेत, त्या दहा आमदारापैकी आठ नऊ आमदार जर अजितदादा पवार यांच्यासोबत गेले तर त्यांना ती नामुष्की ओढवून घ्यावी लागेल. कारण आता त्यांचं शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या ते आता खंगलेले आहेत, त्यांनी हात टेकलेले आहेत. जरी ते दाखवत असलेत, त्यांची उमेद दाखवत असले तरी अंतर्गत अंतर्मनाने ते साप खचलेले आहेत, संपलेले आहेत, शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या. त्यामुळे जे आता त्यांचे काय कोलांट्या उड्या मारणं चालू आहे, जे काय ई व्ही एमवरती ते विषय करतायत किंवा आणखीन काय कुठल्या गोष्टी करतायत, ह्या सगळ्या एक आपल्या जीव वाचवण्याची धडपड आहे, केविलवाणी धडपड आहे. या पलीकडे त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे. आणि मी हे जे सांगतोय हे त्रिवार सत्य आहे, ते वास्तव आहे आणि ते वास्तव कोणीही नाकारू शकत नाही मित्रांनो. आणि हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसून येईल, समजून येईल. त्यांची ही अंतिम धडपड आहे आपलं राजकीय भवितव्य टिकवण्याची, आपलं राजकारण अस्तित्वात ठेवण्याची, आणि ते निष्फळ आहे मित्रांनो, ती सुद्धा निष्फळ आहे. कारण त्यांना अजितदादा पवार भेटून गेल्यानंतर अमित शहासुद्धा भेटून गेलेले आहेत आणि ते खरोखरचे चाणक्य आहेत. अमित शहा हे चाणक्य आहेत, कारण त्यांनी समाजाचा विचार करून ज्या काय रणनीती आखल्या त्या समाजाचा विचार करून केलेल्या आहे, रयतेसाठी केलेले आहेत, ना की स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. जसं शरदचंद्रजी पवार यांनी फक्त स्वतःचा मतलब स्वार्थ साधण्यासाठी ती शकुनी नीती वापरली. हा फरक आहे शरदचंद्रजी पवार आणि अमित शहा यांच्यामध्ये. त्यामुळे अमित शहा त्यांना जर भेटून गेलेले आहेत तर नक्कीच काहीतरी अमित शहानी रणनीती आखली असणार. आता उरलेला सुरलेली जी हवा आहे त्या फुग्यामध्ये ती काढून घेण्याची आणि त्यांचं राजकीय भवितव्य पूर्णपणे नष्ट करण्याची.
नक्कीच काहीतरी त्यांनी उपाययोजना आखली असणार. मित्रांनो, बाकी जी काय चर्चा चालू आहे, अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार यांची जी भरत भेट झाली ती भरत भेट नाही आहे मित्रांनो, ती फक्त दाखवण्यासाठी आहे. ती फक्त जनते लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासारखी आहे. आणि धूळफेक कोणी केलेली आहे तर अजितदादा पवार यांनी. कारण आता शरदचंद्रजी पवार यांच्याकडच्या सोंगट्या काय झाल्या आहेत, काम करणे करण्याशी झालेली आहेत. त्याच्यातून ते काय सोंगट्या फेकतायत त्या परिपाठावरती, त्या सोंगट्या आता जितम जितम नाही, हारम हारम हारम, पराजय पराजय आणि पराजय हेच त्यांना आता दिसून येईल. कारण जो विजय झाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तो त्यांचा विजय नव्हता, त्यांच्या रणनीतीचा विजय नव्हता, तो तो षडयंत्राचा विजय होता. त्यामुळे आता षडयंत्राला एक मर्यादा असते. षडयंत्र एका मर्यादेपर्यंतच आपण उपयोगात आणू शकतो आणि रणनीती ही अगाध असते आणि रणनीती आखण्याची त्यांच्याकडे कुवत नाही आहे, क्षमता नाही आहे. ते फक्त आणि फक्त षडयंत्रच रचू शकतात. त्यामुळे आता षडयंत्राचा वेळ काळ मर्यादा संपलेली आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे आता त्यांनी कोणाच्याही डोक्यावर हात ठेवला, आता ठेवण्यासारखा व्यक्ती त्यांच्यासमोर नाही आहे. शेवटचा त्यांनी प्रयत्न केला, त्या प्रयत्नातून त्यांनी उद्धव ठाकरे यांना भस्मसात केलेलं आहे, त्यांना त्या बर्मुडा ट्रायंगलमध्ये गायब केलेलं आहे. बस आता ते अजितदादा पवार यांना भस्मसात करू शकत नाहीत. त्या बर्मुडा ट्रायंगलमध्ये अजितदादा पवार त्या ट्रॅपमध्ये अडकणार नाहीत, कारण त्यांनी लहानपणापासून आपल्या काकांना जवळून बघितलेलं आहे. जेवढं तुम्हाला आणि आम्हाला माहिती नाही आहे, आपल्याला माहिती नाही, तेवढं त्यांनी जवळून बघितलेलं आहे. एक व्यक्ती म्हणून, एक राजकारणी म्हणून त्यांनी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे अजितदादा पवार आणि त्यांचा कुंभरास, त्यांची कुंडली आणि त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची विचारधारा या सर्व गोष्टीचा विचार केला तर ते आता शरदचंद्रजी पवार यांच्या ट्रॅपमध्ये अडकणारे नाही आहेत. आणि ज्या स्थितीला ते आता पोचले आहेत, जे काय अनुभव त्यांनी गोळा केले आहेत यापूर्वी आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्यानंतर ते अशी कोणती घोडचूक करणार नाहीत. उलट ते शरदचंद्रजी पवार यांना ट्रॅपमध्ये अडकवतील, यांना ट्रॅप ट्रॅपमध्ये अडकवतील आणि कदाचित तो ट्रॅप तोच ट्रॅप, तोच सापळा रचण्यासाठी अजितदादा पवार तिथे त्यांना भेटायला गेले असतील आणि त्याच्या मागोमाग अमित शहा त्यांना भेटायला गेले असतील. तो एक ट्रॅप असेल शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्या कन्येला त्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा, अन्यथा दुसरा काही नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते ह्या सर्व प्रकरणातून? अजितदादा पवार शरदचंद्रजी पवार यांना भेटायला गेले त्या प्रकरणावरून तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखले शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.